मागच्या आठवड्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने चांगलीच हजेरी लावली. यामुळे खरीप पिकाचे भरपूर प्रमाणात नुकसानही झाले. पूर्वीप्रमाणे यावर्षी देखील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळणार, परंतु लागू केलेल्या नवीन नियमानुसार. आजच्या व्हिडिओमध्ये याविषयी सविस्तर आणि सोप्या भाषेत जाणून घेऊया. नमस्कार, मी योगेश पवार आणि आपण पाहतात Krushi Shastra. पूर्वीच्या पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनेक प्रकारच्या नुकसानावर भरपाई मिळत होती, जसं की नंबर एक, आयसोलेटेड लॉसेस म्हणजेच एकट्या किंवा काही शेतकऱ्यांचे नुकसान. उदाहरणार्थ, एखाद्या गावामध्ये जर शंभर शेतकऱ्यांचे पीक असेल आणि त्यामधील फक्त पाच शेतकऱ्यांचे शेत गारपिटीमुळे किंवा अतिवृष्टीमुळे खराब झाले असेल तर अशा वेगळ्या आणि लहान प्रमाणात झालेल्या नुकसानीवर यानंतर भरपाई मिळणार नाही. नंबर दोन, पोस्ट हार्वेस्ट लॉसेस म्हणजेच कापणीनंतरचे नुकसान. उदाहरणार्थ, शेतकऱ्याने पीक कापणी केल्यानंतर पावसामुळे उत्पादन खराब झाले असेल तर आता यावरही विमा लागू होणार नाही. नंबर तीन, मिड ॲडव्हर्सिटीज म्हणजेच हंगामातली नुकसान. उदाहरणार्थ, दुष्काळ, अतिवृष्टी, गारपीट, कीड किंवा रोग यामुळे पिकाचा अर्धा हंगाम बुडाला असेल तर अशा नुकसानासाठी पीक विमा कंपनी यानंतर जबाबदार राहणार नाही. खरीप दोन हजार पंचवीस नंतर फक्त आणि फक्त क्रॉप कटिंग एक्सपेरिमेंट म्हणजेच पीक कापणी प्रयोगाच्या माध्यमातून पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार. यासाठी महसूल विभाग बारा गावामध्ये निवडक शेतजमिनीवर पीक कापणी प्रयोग करतो. या प्रयोगातून मिळालेल्या सरासरी उत्पादनाची तुलना मागील पाच वर्षाच्या सरासरी उत्पादनाशी केली जाते. जर उत्पादन पाच वर्षाच्या सरासरीपेक्षा कमी आले तरच यानंतर विमा कंपनी भरपाई देणार. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर शेतकऱ्यांचे वैयक्तिक पातळीवर झालेले नुकसान भरपाईस पात्र राहणार नाही. केवळ संपूर्ण गावाच्या स्तरावर पीक कापणी प्रयोगात निकाल कमी आला तरच नुकसान भरपाई मिळणार. पीक कापणी प्रयोगासंदर्भात आपले मत कमेंटद्वारे नक्की मांडा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.